बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
गांधी मैदानाची दुरावस्था जी झालेली आहे त्या दुरावस्थेची प्रमुख दोन कारणं. महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून सध्याच्या लोकप्रतिनिधींनी, स्थानिक लोकप्रतिनिधी घोषणा केली होती की 5 कोटी मंजूर झालेला आहे, कामास सुरुवात. 5 कोटी निधी मंजूर झाला हे खरं आहे, पण 1 कोटीचंच फक्त काम झालं आणि वरचा निधी आला नाही म्हणून त्या कॉन्ट्रॅक्टरनी आहे जसं आहे तशा पद्धतीचंच हे काम टाकून तो पलायन करून गेला. ही आजची खरी वस्तुस्थिती. दुसरी वस्तुस्थिती, ज्या नाल्यातून पाणी वाहतं, ज्यामुळे चोकअप होतंय, त्यात कोण काय टाकतं, कोण विघ्न संतोषी माणसं टाकतात, असा देखील लोकप्रतिनिधीने एक आरोप, चुकीचा, खोट्या वल्गना म्हणूया आरोप केला होता. आज वस्तुस्थिती पाहिल्यानंतर आम्हाला असं दिसलं की त्यात काही ना काही तर असतं. पण माझी एक पोलीस प्रशासनाला व महानगरपालिकेच्या प्रशासनाला विनंती आहे, जे कोण असतील त्यांच्यावर त्वरित 353 हा गुन्हा, या गुन्ह्याखाली कलमाखाली त्यांना अरेस्ट करावी, जे कोण असतील त्यांना, की जी खरोखर असं कोण करत असतील तर. जर निधी आला नाही म्हणून कोणावर तरी नाव घालायचं हा जर उद्योग स्थानिक लोकप्रतिनिधी करत असतील तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी तातडीनं खेळाडूंना ग्राउंड उपलब्ध करून दिलंच पाहिजे. यासाठी आज आम्ही थोडक्यात भेट दिली. एक आठवडाभरात ग्राउंड पुन्हा खुलं होईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिल्यामुळं आम्ही पुन्हा परत जात आहोत. माझी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती, दूध का दूध पाणी का पाणी जर व्हायचं असेल तर महानगरपालिकेने सक्षमपणे अर्ज देणे आणि पोलीस प्रशासनाकडे तक्रार करणे हीच काळाची गरज आहे.